मित्रांनो नमस्ते, मी संजय चरपे आज आपल्यासोबत दोन विधेयकासंबंधात चर्चा करणार आहे. पहिले विधेयक आहे वन नेशन वन इलेक्शन आणि दुसरे विधेयक आहे वक्फ संशोधन अधिनियम 2024. तर मित्रांनो, 2014 साली पहिल्यांदाच NDA सरकारने आपली बहुमतात येऊन आपले सरकार स्थापन केले होते, ज्यामध्ये 282च्या आसपास जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. त्या 2014 ते 2019 या कालावधीत भारतीय जनता पक्षाने अतिशय विश्वासाने आपले सरकार चालविले आणि भारतीय जनमानसात आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण केली. त्यानंतर 2019 साली पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेले असता भारतीय जनता पक्ष आणि NDAला 350पेक्षा जास्त जागा मिळाला, त्यापैकी 300च्या वर जागा भारतीय जनता पक्षाच्या होत्या. मित्रांनो, या दोन्हीही कालावधीत 2014 आणि 2019 या कालावधीत भारतीय जनता पक्षाने वक्फ बोर्डाबाबत कोणताही शब्द उच्चारला नाही. त्यानंतर 2024मध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDA बहुमतात आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या जागा ह्या कमी होऊन 240 ठिकाणीच फक्त यश संपादन करू शकलेला भारतीय जनता पक्षाने वक्फ सुधारणा अधिनियम या कार्यकाळात मागील लोकसभेच्या शेवटच्या दिवशी अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी मांडले आहे. तर हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठविण्यात आले आहे. समितीच्या विविध बैठकांअंती जे काही निष्पन्न होईल त्याचे अधिवेशनात अधिनियमात रूपांतर होऊन येत्या हिवाळी अधिवेशनात ते वक्फ संशोधन अधिनियम 2024 हा कायदा पारित केला जाईल, याबद्दल शंका नाही. तर मागील 2019 ते 24 या कार्यकाळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून बोलताना म्हटले होते की की आपल्या देशात दरवर्षी कुठल्या ना कुठल्या राज्यात निवडणुका या होत असतात, त्यामुळे आचारसंहिता लागते आणि त्या आचारसंहितेमुळे विकास कामांना गती मिळत नाही, विकास कामांना गतिरोध होतो. तर तो गतिरोध दूर व्हावा आणि भारताचा विकास हा अतिशय चांगल्या प्रकारे व्हावा याकरता वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना त्यांनी तेव्हा मांडली होती. तर त्याचवेळी वन नेशन वन इलेक्शन याकरता माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने आपला अहवाल मागील आठवड्यात सरकारला दिला असून सरकारने तो अहवाल पूर्णपणे स्वीकारला आहे आणि हिवाळी अधिवेशनात त्या अहवालाला मूर्त स्वरूप देण्यात येऊन कायदा करण्याचे ठरले आहे. तर मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शन यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की लोकसभेपासून तर ग्रामपंचायतपर्यंत जे नागरिक मतदान करतील ती मतदानाची यादी ही एकच असणार आहे. आजपर्यंत लोकसभा, विधानसभा किंवा खाली ज्या निवडणुका होत होत्या त्यांच्या मतदारांच्या याद्या ह्या वेगवेगळ्या असायच्या, त्यामुळे नेमका मतदार कोण आहे हा घोळ व्हायचा. तर यावेळी लोकसभेपासून तर ग्रामपंचायतपर्यंत जी मतदार यादी येणार आहे ती एकसंध असणार आहे आणि मतदार यादीत होणारा घोळ हा कायमचा मिटला जाणार आहे, याबद्दल आता काही वाद नाही. तर खरं म्हणजे ही लोकसभेपासून ग्रामपंचायतपर्यंत एकच मतदारांची यादी असावी हे तर या लोकशाही प्रधान देशात या आधीच घडायला पाहिजे होतं, परंतु नेमकं तसं झालं नाही आणि देर आहे दुरुस्त आहे असे आपल्याला म्हणता येईल. आणि ती एकच मतदारांची यादी आता वन नेशन वन इलेक्शनमध्ये येणार आहे. हा कायदा वन नेशन वन इलेक्शन हा कायदा 2029 साली होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी राबवण्यात येईल आणि या निवडणुकीसोबतच राज्यातील विधानसभेच्या सुद्धा निवडणुका घेण्यात येतील असे या कायद्यात नमूद केले आहे. आणि या निवडणुकीच्या 100 दिवसानंतर इतर निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि खाली या घेण्यात याव्यात अशीही तरतूद या कायद्यात केलेली आहे. तर गंमत अशी आहे मित्रांनो की नेमकं सरकारी पक्षाला हे दोन्हीही विधेयक आपण बहुमतात असताना न आणता आपल्या या तिसऱ्या काळात आणण्यामागं खरा उद्देश काय असावा हा पडलेला प्रश्न आहे. तर सरकारला जनतेला हे दाखवून द्यायचे आहे की आम्ही पूर्णपणे देशाच्या सोयीसाठी आणि राष्ट्रहितासाठी राजकारण करतो आहे. या दोनपैकी एकाही विधेयकाला विरोधी पक्षांनी जर विरोध केला किंवा त्या विधेयकाच्या विरोधात आगपाखड केली आणि आपले मतं त्या विधेयकाच्या विरोधात नोंदविले तर सरकार जनतेला दाखवून देईल की बाबांनो, सरकार विरोधी पक्ष फक्त खुर्चीचा भुकेला आहे, त्याला राष्ट्रहिताची किंवा जनतेच्या हितासाठी जे कायदे केले जातात त्याबद्दल कोणत्याही प्रकारचा त्याला आस्था नाही आहे. आणि विरोधी पक्षाला उघडे पाडण्याकरताच हे दोन्ही कायदे या हिवाळी अधिवेशनात सरकार आणत आहे, एवढे मात्र नक्की आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे पूर्णवेळ राजकारण करणारे राजकारणी आहेत, तर अर्धवेळ जे राजकारणी आहेत, जे पक्ष आहेत, त्यांनी आता या विधेयकाच्या संबंधात कोणती भूमिका घेतात, कशी आगपाखड करतात ते जनतेसमोर आणण्याकरताच सरकारी पक्षाने कंबर कसली आहे असे आपल्याला म्हणता येईल. तर येत्या हिवाळी अधिवेशनात आपल्याला हे दिसून येईल की सरकार पूर्णपणे सुसाट आणि विरोधी पक्ष सपाट असे दिसून येईल. आताच 2 दिवसापूर्वी वाचण्यात आले की उत्तर प्रदेशातील वक्फ बोर्डाकडे 1,21,000 एकर जमिनीपैकी 1,12,000 एकर जमिनीचे कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे पुरावे वक्फ बोर्डाकडे नाहीत. तर मित्रांनो, लक्षात घ्या, ही अतिशय गंभीर बाब आहे. त्या काळात मतांच्या तुष्टीकरणाकरता ज्यांनी कोणी हा कायदा केला आहे त्या कायद्याचा परिपाक हा आहे की मुठभर लोकांना असीमित अधिकार देण्यात आले आणि एवढा मोठा जो भारतीय समाज आहे, एवढा मोठा जो उर्वरित समाज आहे, त्यांना गृहीत धरून त्यांच्याकरता कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना किंवा कायदा सरकारने केला नाही आणि मुठभर लोकांचे लांगून चालन करण्यातच त्यांनी आपल्या राजकारणात धन्यता मानली आहे. तर यावेळेस मात्र सरकारी पक्षाने विरोधी पक्षांना पूर्णपणे कोंडीत पकडले आहे की तुम्ही विधेयकाच्या बाजूने उभे राहून एक सकारात्मक भूमिका घेऊन देशहिताकरता जो कायदा केला आहे त्याच्या बाजूने आहात की आताही त्या कायद्याच्या विरोधात उभे राहून तुम्ही मुठभर लोकांच्या मतांच्या तुष्टीकरणाकरताच विधेयकाला विरोध करत आहात हे जनतेला दाखवून द्यायचे आहे. तर मित्रांनो, हे अतिशय उच्च कोटीचे एक राजकारण आहे असे आपल्याला म्हणता येईल. शेवटी मी असेच म्हणेल की येत्या हिवाळी अधिवेशनात सरकारी पक्ष हा सुसाट तर विरोधी पक्ष हा सपाट, एवढे बोलतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तस्वकांना शेअर करा. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.